नमस्कार, Marathi Aapla Katta. आज आपण आलो आहोत हॅशटॅग लय आवडतेस तू मला सेटवर. आज सेटवर आपली आप खास जी व्यक्ती आहे संजय खापरे साहेब. संजय साहेब, काय सांगणार आपल्या या सिरियल बद्दल?
अ, ही सिरियल तर खूपच चांगली आहे. लय आवडतेस तू मला हे जास्वंद प्रोडक्शनची ही सिरियल आहे. आजवर त्यांनी आत्तापर्यंत हिंदीच मालिकांमध्ये खूप अ, अधिराज्य गाजवलं या प्रोडक्शन हाऊसने आणि आता मराठीत ही पहिल्यांदा त्यांची अ, एक म्हणतो ना, पहिलं बाळ आहे मराठीमध्ये आणि खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी सगळं हे केलेलं आहे.
बरोबर
गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे. दोन गावांच्या वैरामध्ये, भांडणांमध्ये कचाट्यात सापडलेली ही लव्ह स्टोरी आहे आणि खूप आर्टिस्ट त्यातले खूप जरी कोणाच्या परिचयाचे फारसे नसले तरी उत्तम काम करणारे आहेत. उदाहरणार्थ अपर्णा क्षेम कल्याणी आहेत, त्या नाशिकच्या आहेत आणि त्यांनी याआधीही बऱ्याच सिरियल्स केलेल्या आहेत.
बरोबर
थिएटरचे बॅकग्राऊंड असलेले सगळे कलावंत आहेत त्याच्यामध्ये. पुन्हा दीपाली चौगुले आहेत, ज्यांनी वेड सिनेमामध्ये काम केलं होतं, असे बऱ्याच नाटकांमध्ये काम केलं होतं.
बरोबर
त्यानंतर अ, यश कदम आहे, ज्याने आजवर सिनेमांमध्ये काम केलं होतं आणि फर्स्ट टाइम तो सिरियलमध्ये काम करतोय.
बरोबर
अशी बरीचशी मंडळी आहेत. अक्षय काळकुटे आहे, जो अ, पुन्हा ह्याच्यातला आहे, ललितमधून शिकून आलेले कलावंत आहे. आमच्या सईची भूमिका करणारी ती ती सुद्धा ललित आहे.
बरोबर आहे
एकंदर अ, क- कलाकारांची टीम ही खूपच जबरदस्त आहे. किरण माने सगळ्यांच्या परिचयाचा आहे. बिग बॉसच्या माध्यमातून घराघरात पोचलेला तो चेहरा आहे. आसावरी तारे आहे याच्यामध्ये. बरीचशी कलावंत म्हणून पुन्हा सलमान आपला नाशिकचाच आहे तो. तर ही सगळी मंडळी, श्रेया पण आहे, जी वेगवेगळी अ, ठिकाणची माणसं सगळी आलेली आहेत. नाशिकचे कलावंत, मुंबईचे कलावंत, ठाण्याचे कलावंत, अशी सगळी एकत्र भट्टी खूप चांगली जमून आली आणि म्हणून ही सिरियल लोकांच्या मनामध्ये घर जर करत असेल तर मला असं वाटतं हे त्याचं श्रेय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची सगळ्यांची कलाकारांची गोष्ट, आमचा परफॉर्मन्स, आमची डिरेक्शन टीम आणि सगळंच हे बा ज्यांनी बांधलं ते आमचे director, producer Sachin Mohite sir, Aniruddha sir यांच्यामुळे हे सगळं खूप चांगलं जमून आलेलं आहे.
Yes
त्याच्यानंतर बाबू सर आहेत आमचे, पुन्हा उद्धव सर आहेत. ही सगळ्यांनीच अ, खूप छान पद्धतीनं मांडली होती आणि खूप इंटरेस्टिंग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे लोकेशन जे देवळालीचं आहे आणि याआधी कुठल्या, मला वाटतं पिरतीचा वणवा पेटला या मालिकेमध्ये I think हे लोकेशन होतं.
येस.
पण मी पहिल्यांदा शूटिंगसाठी म्हणून कुठलं तरी सिरियलच्या मालि मालिकेसाठी म्हणजे सिरियलच्यासाठी मी जर कुठल्या शूटिंगला जर आउटडोअरला गेलो असेल तर ही आहे मालिका.
बरोबर
आणि खूप चांगलं लोकेशन आहे, वेदर चांगलं आहे आणि आम्ही इतक्या छान मोसमात इथे शूटिंगला आलो आहे. थंडी चांगली आहे, द्राक्षाचा मोसम सुरू झालेला आहे, त्यामुळे खूप छान आहे आणि इंटरेस्टिंग आहे. याच्यामध्ये मी साहेबराव पाटलाचं नाव, साहेबराव पाटील हे नावाचं कॅरेक्टर करतो आहे, जो अतिशय रूड आहे, स्ट्रिक्ट आहे. घरामध्ये स्त्रियांचं काहीच चालत नाही, असा स्त्रियांना डॉमिनेट करणारा हे पात्र आहे.
बरोबर
पण हे करत असताना सुद्धा आपल्या लेकीवर प्रेम आहे, जी सुद्धा एक स्त्रीच आहे, पण लेकीवर जीवापाड प्रेम करणार आहे. आणि त्याचबरोबरीनं महिलांसाठी जर म्हणायला गेलं तर बहिणीचं वेळोवेळी तो तिच्या हौस मौस पुरवतो, पण तरीसुद्धा ही सगळी मंडळी धाकात वाढते. आता माझी बायको इतकी उत्तम छान गाणारी दाखवली या मालिकेमध्ये.
बरोबर
दीपाली याच्यामध्ये सावित्रीची भूमिका करते, उत्तम गाते. पण आजवर मला कळलेलं नसतं ही उत्तम गाणारी माझी बायको आहे की केवळ माझ्या दहशतीमुळे आजवर तिने ते सगळं दबून होतं.
बरोबर
आणि पण खाजगीमध्ये ज्या वेळेला आपल्या बायकोशी मन व्यक्त करणारा थोडासा हळवा एक बाप आहे, हळवा पती आहे, हे कुठेतरी ते जाणवतं. पण ओव्हरऑल ह्या मालिकेमध्ये एक डॉमिनेट करणारं कॅरेक्टर आहे, ज्याला आपण निगेटिव्ह आपण म्हणतो, खलनायकी प्रवृत्तीचा आहे. जो अपोजिट गाव जे आहे, आमचं साखर गाव तर त्यांचं कळशी गाव, या दोन गावांच्या वैरामधली गोष्ट आहे. आणि अपोजिट गावचा म्होरक्या किंवा त्यांचा लीडर जो कोण असेल तो म्हणजे किरण माने दाखवला आहे. यातला आप्पा धुमाळ नावाचा त्यांनी कॅरेक्टर केलं, अप्रतिम केलं त्यांनी कॅरेक्टर.
बरोबर
ते कॅरेक्टर जे आहे ते माझ्या साखर कारखान्यात काम करते आणि वेळोवेळी माझ्या कामगारांना घेऊन ते माझ्या मला नामोहरम करण्याचा प्रयत्न करते.
बरोबर.
आणि इतकं छान सगळ्या कलाकारांची भट्टी जमली, इतकी उत्तम मालिका आज लोकांच्या सेवेत कलर्स मराठी या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचते. दररोज रात्री साडेनऊ वाजता असते आणि प्रेक्षकांच्या अतिउत्कृष्ट अशा प्रतिक्रिया आम्हाला मिळतात. त्यामुळे अधिक आमच्या मालिकेला काम करण्यामध्ये लेखकांपासून, दिग्दर्शकांपासून, कलाकारांपासून सगळ्यांनाच एक ग्रुप मिळतो. तर मला असं वाटतं हे आमच्या मालिकेचं यश असेल असं मला वाटतं, जे आमच्या सगळ्या दिग्दर्शकांपासून, निर्मात्यांपासून सगळ्यांचं आहे.
सर, मला एक विचारायचं होतं, ह्या मालिकेचं नाव आहे हॅशटॅग लय आवडतेस तू मला. हे नाव जरा अँटिक पण वाटतं आणि एक वेगळं नया नया जनरे जे नवीन जनरेशन आहे त्याच्यासाठी पण एक नवीन नाव आहे.
जनरेशन करेक्ट.
तर त्याच्या बाबतीत तुम्ही त्या नावाबद्दल तुम्ही काय सांगणार की ते चूज तुम्ही पण केलं असणार, तुमच्याकडे स्क्रिप्ट तुम्ही त्यावेळी विचारलं हे नाव असं कसं?
मला असं वाटतं काय माहिती आहे की ना, मालिका जरी गावरान बाजाची असली, गावाकडची जरी असली, तरी ती आजच्या पिढीला वाटणारं, हां पकडणारं त्यातलं नाव आहे लय आवडतेस तू मला.
पकडणार.
खरं तर आपण शुद्ध भाषेत बोललो असतो खूप आवडतेस तू मला, पण लय आवडतेस म्हणून एक गावरान बाज आहे, पण हॅशटॅगमुळे यूथ सुद्धा आहे याच्याबरोबर.
बरोबर आहे. त्याला जडत्व आलंय.
हां, त्याला एक चांगलं असं एक वजन आलंय आणि त्यामुळे कसं होतं की ती जरा युथफुल वाटते. आणि ऑफकोर्स त्यातलं तन्मय जक्का आणि सानिका मोजर ही दोन नवीन हिरो हिरोईन म्हणून हा नायक नायिका आम्हाला मालिकेच्या माध्यमातून मिळालेत आणि लोकांवर गारूड करतायत त्यांच्या अभिनयाने, त्यांच्या दिसण्यानं, त्यांच्या परफॉर्मन्सने.
तुमच्या समोर नवीन, हा बरोबर.
तर मला असं वाटतं की ना एक युथफुल सिरियलसुद्धा आमची आहे, त्यामुळे एक मजा येते. मी आम्ही सिनियर मंडळी याच्यामध्ये, सिनियर कसली थोडंसं वयाने आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त आहोत, पण तसं वयाचा डिफरन्स म्हणता आपण सिनियर म्हणूया. पण ही मंडळी सगळी एकत्र आहेत, पण सगळे कलाकार आणि सगळं एकजीव आहे सगळे.
बरोबर आहे सर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सानिका आणि जर बापाचा रॅपो तुम्हाला प्रत्येक सीनमधून जर तुम्हाला दिसला असेल तर याचं कारण म्हणजे ती माझ्या मित्राचीच मुलगी आहे.
बरोबर.
त्यामुळे तिच्यातलं आणि माझ्यातलं जे अंतर आहे, एक असतं ना नवीन कलाकार असल्यानंतर अरे कसं करू यांच्यासोबत, त्यामुळे ती वयाची किंवा एक म्हणतो ना नवीन एक माणसाची आपण कसं मिळतं जुळतं घेणार किंवा कसे आपला रॅपो होणार, तर आमची पहिल्या भेटीतच आमचा रॅपो झाला.
बरोबर. अरे
आणि त्यामुळे त्याचं रिफ्लेक्शन तुम्हाला आमच्या इमोशनल सीनमध्ये जाणवत असतं. बऱ्याचदा रीलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचतं किंवा लोकांच्या माध्यमातून त्यांच्या रिॲक्शन्समधून आम्हाला कळतं की किती लोक लाईक करतायत. आणि मला असं वाटतं की तुमचंसुद्धा हे पॉडकास्ट किंवा तुमचं जे चॅनल आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा आज जे पोचणार आहे, तर मला असं वाटतं तुमच्यासारखी माध्यमं आज पुढाकार घेत आहेत. त्यामुळे अशा नवनवीन मालिकांच्या माध्यमातून ज्या गोष्टींना, कलाकारांना जे एक उत्तम व्यासपीठ मिळतंय, एक चांगला प्लॅटफॉर्म मिळतोय, त्यामुळे ना तुमच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचतं.
बरोबर.
तर त्यामुळे तुमचंसुद्धा, तुमच्या कार्याला सुद्धा सल्यूट आहे.
सर, आपलं किरण माने जे आहेत त्यांच्याबद्दल काय, ते पण एक तुमच्यासारखे एक स्टेज ॲक्टर पण आहेत, सिरियलच्या मध्ये पण आहेत, पण आता तुम्ही दोघं एकत्र आलेत समोरासमोर, तर एक विलनच्या असं म्हणजे आरशात असावा, एक प्रेमाच्या आरशात असावा, तर ती कसं तुमचं कसं काय तुम्ही समोरासमोर उभे राहून कसं तुम्ही एकमेकांना फेस करता?
हां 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 पॉझिटिव्ह
ते पण तसे ते स्ट्रॉंग आहेत, तुम्ही पण स्ट्रॉंग आहेत, तर कसं काय ते? आणि दोघे त्यात म्हणजे सानिका आणि तन्मय, तर ह्यांचे काय गुच्चागुच होते ते त्यांनाच माहिती, तर कसा असा तो?
<laughs> ते कसं आहे सर, एक तर किरण आणि आम्ही मुळातच मित्र होतो आम्ही, आणि बऱ्याच खरं तर आम्ही एकत्र काम केलं नव्हतं, पण आम्ही एकमेकांना ओळखत होतो.
येस सर.
या मालिकेच्या निमित्तानं दोघं जण आम्ही एकत्र आलो त्यामुळे मी काय करायचं, मी काय केल्यावर तू काय करायचं, हे गिव्ह अँड टेक आमच्यात खूप चांगला झाला.
हा. येस सर,
तर त्याच्यामुळे जर आमचे सीन्स कुठे जर अपील होत असेल एकदम ठसनचे, तर त्याचं कारण म्हणजे आमच्यातली मैत्री, that reflects on our performance.
बरोबर.
त्यामुळे आणि ते लोकांना जास्त भावतं आणि अधिक खुलत जातो सीन, काय गंमत करता येईल, काय करता येईल, यासाठी आम्ही दोघंही प्रयत्नशील असतो. आणि अर्थात आमचे दिग्दर्शक त्यासाठी आम्हाला जी मुभा देतात, फ्रीडम देतात, हे त्यांचंसुद्धा मोठेपण आणि क्रेडिट आहे. त्यामुळे ते आपल्याला नाकारून चालणार नाही. त्यामुळे जरा मजा येते काम करताना. आणि किरण कसं आहे, एकतर मुळात अभिनेता म्हणून लोकांच्या परिचयाचा आहेच, पण त्याचबरोबरीने तो सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा इतका प्रभावीपणे काम करतोय.
चांगली भूमिका मांडतात.
हां, त्याची एक विचारधारा आहे, तो लोकांपर्यंत पोचवत आहे. आणि मुळात म्हणजे मला सगळ्यात त्याची जमेची गोष्ट ही वाटते की ना, जे आपल्या मनात आहे ते थेट लोकांपर्यंत पोचवणं, आपले विचार पोचवणं आणि अर्थात ते सुद्धा समाजोपयोगी आहेत, ते सगळ्यात मोठी जमेची महत्त्वाची गोष्ट आहे.
थेट टू थेट. बरोबर
आणि समाजाच्या हितासाठी आहे. तो ज्या पद्धतीनं एक आपले विचार मांडतोय त्याच्या माध्यमातून का होईना, तर मला असं वाटतं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. इतकं स्ट्रेट आणि थेट राहणं सुद्धा यासाठी फार मोठा कलेजा लागतो. तो किरणनी वेळोवेळी दाखवलेला आहे आणि हा कामाच्या माध्यमातून तो नेहमीच लोकांना आवडत गेलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक असा आपला की मित्र आहे तो जो खुल्या मनाचा आहे, बिनधास्त मनाचा आहे.
सर. ते असं झालं, एका बाजूला मित्रत्व आहे आणि एका बाजूला कॅरेक्टर पण आहे, याच्यामध्ये काय करायचं काय नाही ते वेळच सांगते त्यावर.
<laughs> नाही, पण एक कसं आहे की हे बघा, जेवढी माणसं वेगवेगळे आहेत त्याचे प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, वेगवेगळी विचारधारा असणं हे स्वाभाविकच आहे.
बरोबर आहे.
काही जणांना नॉन नॉनव्हेज जेवायला आवडतं, काही जणांना नाही आवडत, काही व्हेज प्रिफर करतात. प्रत्येकाचं आहे, प्रत्येकाचा प्रत्येकाला एकच रंग आवडतो अशातला भाग नाही, प्रत्येकाचा एक चॉईस वेगळा आहे. त्यामुळे प्रत्येकाला आपली मतं मांडण्याचा एक अधिकार आहे आणि ते आपल्याला मला वाटतं संविधानाच्या माध्यमातून मिळालेलंच आहे. त्यामुळे प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीनं काम करत असतो. मला असं वाटतं मी वेगळ्या मताचा असलो तरीसुद्धा एक मित्र म्हणून तो जर काही खूपच चांगलं काम करतोय तर माझी विचारधारा काय वेगळी आहे, पण मला असं वाटतं तर ज्याचं चांगलं काम आहे तर चांगल्याची वाहवा करणं त्यासाठी आपलं कमकुवत म्हणजे म्हणा कमकुवत होण्याच्या ना संकुचित मनाचं नसावं कोणी.
बरोबर.
ते जे आहे ते आपण थेट त्याला त्याची वाहवा करण्यात.
बाकी आता जाता जाता आपल्या या लाडक्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार आता?
मी एवढंच सांगतो की आजवर तुम्ही मला सिनेमाच्या माध्यमातून पाहिलंय, माझ्या सिनेमांना प्रेम दिलंय.
माझ्या नाटकावर प्रेम केलं आहे, नाटकाला नाटकाच्या माध्यमातून माझ्यावर प्रेमाचा वर्षाव केला आहे. तर मला असं वाटतं की माझं यातलं काम जर तुम्हाला भावत असेल किंवा माझं प्रत्येक काम तुम्हाला आवडत असेल तर मला वाटतं ह्या सिरियलची वाहवा आणि या सिरियलचा जो एक आहे ना व्ह्युअरशिप कशी वाढवावी ते सर्वस्वी तुमच्या हातात आहे. त्यामुळे मी एवढंच सांगेन, असंच प्रेम करत राहा. आम्हाला तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या प्रेमाची, शुभेच्छांची गरज आहे आणि ती कायम देत आलात तशी यापुढेही देत जा. धन्यवाद.
धन्यवाद सर.